फ्लड झोनमधील जागेवर आरक्षण लावून टीडीआर वाटपाचा कट, विजय मालोकारांचा पत्रकार परिषदेत गंभीर आरोप. शहरालगतच्या खडकी बुद्रुक येथील सर्वे नंबर एकोणतीस ऑब्लिक दोन मधील फ्लड झोनमध्ये येणाऱ्या जमिनीवर मनपाने हेतुपुरस्सर आरक्षण लावून टीडीआर वाटपाचा कट रचल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते विजय मालोकार यांनी केला आहे. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता सेंट्रल प्लाझा सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत मालोकार बोलत होते. मनपाच्या प्रारूप विकास आराखड्यात आरक्षण क्रमांक तीनशे अठ्ठावीस व तीनशे एकाहत्तर कलम सव्वीस अंतर्गत समाविष्ट करण्यात आले असून यामध्ये अनुक्रमे चार्जिंग बस स्टेशन आणि खेळाचे मैदान प्रस्तावित करण्यात आले आहे. मात्र ही जमीन प्रत्यक्ष पाहणीअंती नदीपात्रात आणि फ्लड झोनमध्ये असल्याचे स्पष्ट असूनही ती आरक्षित करत टीडीआर वाटपाचे षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप त्यांनी केला. नियोजन प्राधिकरणाला या ठिकाणी काहीही गरज नसताना ठराविक लोकांना लाभ देण्यासाठी हे आरक्षण लावण्यात आले असल्याचे ते म्हणाले. या संपूर्ण प्रकरणामागे मोठ्या आर्थिक देवाणघेवाणीचा संशय त्यांनी व्यक्त केला. शासनाची दिशाभूल करून भूमाफियांचा फायदा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करत लवकरच यामागील साखळीचा भांडाफोड करू असा इशाराही मालोकार यांनी दिला आहे.
टी डी आर नावाखाली मोठ्या प्रमाणातला भ्रष्टाचार इथे सुरू आहे आणि ज्यावेळेस डी पी प्लॅन तयार झाला त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं आरक्षण या जागेवर नव्हतं आणि त्याच्यानंतर मायनर एक्सटेन्शन येऊ या नावाखाली नवीन प्रस्ताव करून हा शासनाकडे सादर करत आहेत आणि याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार होऊन राहिलेला आहे. जे ज्या ठिकाणी हे आरक्षण देण्यात येत आहे तो फ्लड झोन आहे, त्या ठिकाणी नेहमी पूर आला म्हणजे वीस फूट पाणी असते त्या जागेवर.
काय मागणी आहे?
मागणी हेच आहे की हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. हे आरक्षण जे चुकीच्या पद्धतीने दिल्या गे जात आहे हे नाही दिलं गेलं पाहिजे.